नमस्कार, Shree swami samarth. गणपतीचा आशीर्वाद सगळ्यांनाच हवा असतो. गणपती विघ्नहर्ता आहे. गणपतीचा आशीर्वाद हवा असेल तर नियमितपणे संकटनाशक गणेश स्तोत्राचे पठण करावे. हे स्तोत्र गणपतीला अत्यंत प्रिय आहे. गणपती स्तोत्राचे पठण केल्याने सर्व दुःख संपतात आणि बिघडलेली कामे पूर्ण होतात. जर रोज 11 वेळा संकटनाशक गणेश स्तोत्राचं पठण केलं तर आयुष्यात संकट विघ्न दूर होतात. आणि जर रोज 11 वेळा पठण करायला शक्य नसेल तर फक्त बुधवारी 11 वेळा आपण हे पठण करू शकतो गणपती स्तोत्र. त्यापूर्वी आपण गणपती समोर बसावे, गणपतीला सिंदूर अर्पण करावा, तुपाचा दिवा लावावा, अक्षदा व्हाव्या, गणपतीला लाल फूल व्हावे, दुर्वा अर्पण कराव्या आणि नैवेद्य पण अर्पण करावा आणि मग मनात त्यांचे चिंतन करून या स्तोत्राचे पठण करावे. बुधवारचा दिवस हा गणपतीला समर्पित आहे. या दिवशी गणपतीची पूजा करायची परंपरा आहे. असे मानले जाते की गणपती शुभ फळ देणारे देवता आहेत. प्रत्येक बुधवारी श्रद्धेने गणपतीची पूजा केल्यास घराची नकारात्मकता दूर होते आणि घरात पॉझिटिव्ह एनर्जी येते. त्या व्यतिरिक्त कुंडलीत बुधाची स्थिती मजबूत होते. ज्यांच्यावर गणपतीची कृपा आहे त्यांचे सर्व त्रास नष्ट होतात आणि सर्व कामं पूर्ण होऊ लागतात. असे मानले जाते की गणपती शुभफळ देणारी देवता आहे. प्रत्येक बुधवारी तुम्हालाही गणपतीचा आशीर्वाद हवा असेल तर नियमितपणे संकटनाशक गणेश स्तोत्राचे पठण करावे. हे स्तोत्र गणपतीला अत्यंत प्रिय आहे. दर बुधवारी 11 वेळा हे स्तोत्र वाचण्यापूर्वी देवासमोर बसून दिवा लावून फुलं अर्पण करून मग या स्तोत्राचे 11 वेळा पठण करावे. गणपती स्तोत्र पठण केल्याने आपल्याला विशेष आपली मनोकामना असते ती पूर्ण होते. संकटनाशक गणेश स्तोत्र हे पठण झाल्यावर गणपतीची aarti करावी आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावे. जर आपल्याला काही विशेष इच्छा असेल ती पूर्ण करायची असेल तर 11 किंवा 21 बुधवारपर्यंत आपण ह्या स्तोत्राचे संकल्पयुक्त पठण करावे. पहिल्या दिवशी गणपती समोर आपली इच्छा आपण देवाला गणपती बाप्पाला सांगायची आणि ती पूर्ण करण्याची गणपती बाप्पाला आपण विनंती करायची आणि आपली काय इच्छा आहे ती सांगून गणपती बाप्पाला विनंती करून नंतर त्या स्तोत्राचे आपण पठण करावे. पण लक्षात ठेवायचं की तुम्ही जे काही व्रत घेतले आहे ते नक्की पूर्ण करा. तुम्ही जो संकल्प बोलला आहात तो संकल्प पूर्ण करायचा. गणपती गणपती बाप्पाची ही 12 दिवस, 11 दिवसाची किंवा 21 दिवसाची संकल्पयुक्त सेवा केली, श्री संकटनाशक गणेश स्तोत्र ही सेवा केली तर आपल्याला आयुष्यात विघ्न संकट दूर होऊन आपली कामे मार्गी लागतात. गणपतीची 12 नावे आहेत. या 12 नावांचं रोज पठण मनन केलं तर तरी पण विघ्न आपले दूर होतात. तर कोणती आहे ती नावे बघा. सन्मुख, एकदंत, कपिल, गजकर्णक, लंबोदर, विकट, विघ्ननाश, विनायक, धूम्रकेतू, गणाध्यक्ष, भालचंद्र आणि गजानन ही गणपतीची 12 नावे आहेत. रोज संकटनाशक गणेश स्तोत्र याचे पठण तर करायचेच आहे, त्यासोबत ही गणपतीची 12 नावे आहेत, ती 12 नावे पण रोज पूजा झाल्यावर आपण रोज या नावांचं स्मरण करायचं. असे केल्याने आपल्यावर संकट आपले दूर होतात आणि आपली मनोकामना पूर्ण होते अशी मान्यता आहे. तरी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Shree swami samarth.